नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 12, 13 आणि 14 सप्टेंबर 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये पावसाचा जोर कमी झाला असून हलक्या मध्यम पावसाचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अचानक या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतविषयक माहिती, शेतविषयक मार्केट रिपोर्ट तसेच एनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसात वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि तसेच ढाका, सितवे आसपासच्या भागामध्ये वादळ निर्माण होत आहे. तसेच राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश या भागातही तीव्र वादळ सध्या निर्माण झाले आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार पाऊस, तर काही भागामध्ये हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह 12, 13 आणि 14 सप्टेंबर 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश इकडे हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, जगदलपूरला हलका पाऊस राहील. रामगुंडम, हैदराबाद इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, धनबाद इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात या भागात राहील. तर पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार असून महाराष्ट्राच्या इतर भागात पावसाचा जोर कमी झाला असून ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगावला हलका राहील.
धामणे, राणाकोंडे, खानापूर, निठूर, गुंजीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पारसेम, अल्डोना, बेडशी, मपासा, बिचेलियम, अंजुना, वालपई, तिक्सा, पणजी, वास्को the Gama, Madgaon, Kuchkode, Rivona, Castle Rock या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात मापण, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पोटेगाव, कणकवलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीच्या भागात राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन, सरवडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा, नेसारी, कडेगाव, पटेगाव, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, कणकवलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. परोळा, संगळू, मलकापूर, कोकरुलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, आजरा, नेसारी, आड्डाला, कुरणवाडी या भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा हलका मध्यम राहील. धागलपूर, बिलरजत, अडाली, तेलसंग या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा हलका पाऊस राहील. मायणी, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देवडी, मोल, अंगार, शेतबल आणि नांदल, फलटण, बारामती या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, आरळ, आरवाडे, सरवाड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माखंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, खेड, चाकदेवलाई जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. सातारा, मेढा, महाबळेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोरेगाव आणि मोल, दिक्सल, आद्राकीलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये महाड, वर्धन, गोरेगाव, व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण मुसळधार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. खेटवले, सासवड, जेजुरी, लोणी काळभोर, पुणे, सुसगाव, पुनावळे, चाकण, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे हलका पाऊस या भागात राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटोर, पिगोंड रोड, करमाळा, खंडे, सेल्सेस, परांडा हलका पाऊस राहील. पेमले, टेंभुर्णी, अरणगावला हलका पाऊस राहील आणि अकलूज, माळशिरस, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा हलका पाऊस राहील. कुरुबलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, वडोला, तांदवाडी, वरभंग, पाणीगाव, बार्शीला हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम, राशीन, कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी आणि पारेगाव सुद्रुक या भागात हलका पाऊस राहील. मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर, धनगरवाडी, वडगाव माका हलक्या पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे जिल्ह्याकडे गरवाडी, मध, जुन्नर, ओतूर, कोटाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. नारायणगाव, आले आणि आळकुटी, कवठे, पाबल, मलठण, राहू, नार्वे, कडेगाव, दौंडले हलका पाऊस राहील. पुणे, लोणी काळभोर, पुनावळे, सुसगाव, चाकण, पाबल, मलठण या भागात हलका पाऊस राहील. रायगड जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोंडी, पेण, पेंजारी, शिरोळ, खोपोली, कसमतला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मुंबई, नवी मुंबई, उरणला जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याणमुली, बदलापूर, मुरबाडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंबेगाव, शिवाली, वई, शाकरे, मध, जुन्नर, ओतूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, वसई विरारलाही जोरदार स्वरूपात राहील. उंबरपाडा, बिलबी, शहापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे क्षेनवा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, परळी, वाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, मान्नूर, पालघर, विसर, वाणीगाव, कासाक्रोड, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे लाराचे, आडसूर, शेवगा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा हलका पाऊस राहील. मनमाड, वणी, डोनांबे, चांदवड, ओझर, कळवणलाई हलका पाऊस राहील. सटाणा, औटी, ताराबादला हलका पाऊस राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, अंमली, कोकसाने येथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. शहादा, मालगाव, किटिया, चिचोडलाई जोरदार पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असून नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्यात परोळा, धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, बडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, फैजपूर, जानोरी, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात सायगवन, चाळीसगाव, मुंबई इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कन्नड, हतनूर, एलगुपा, देवगाव हलका मध्यम पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बुलढाणा, मोताळा, मलकापूर, दिघी, नांदुर्णा हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव, जामोद, तेलोरा, अकोट, हिवरखेड, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. माचराखेड, अंदुर्णा इकडे हलका राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, अंधा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे खेडा, मूर्तिजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. दर्यापूर, अकोट, अंजनगाव, सुजी, आसेगाव, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, सालदणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडाणा, लाडगड, धामणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर आणि वडनेर, हिंगणघाटलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, दारव्हा, रुईजवई इकडे हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात मूल, चामोर्शी, गडचिरोली, कापसी, पंगणला हलक्या पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिगोरीला हलका मध्यम पाऊस राहील. भंडारा जिल्ह्यात उमरेड, पावनी, गोतंगाव आणि खैरगाव, भिवापूरला जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रहणीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचगडला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, रामटेक, मंगोळी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नागपूर जिल्ह्याकडे डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, दुतीवाडा, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा आणि बुटीबोरी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे.
गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा कोबरळी, निपाणी डोंगरी, काटंगी, बारासिवनी, बालाघाटलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोला, डोंगरगडलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.